कोळगे मारुती मधुकर कोळगे राहणार केशेगाव माझे वडील मधुकर चंद्र कोळगे राहणार केशेगाव मल्लाप्पा आपण महाराज झेंडे आले ते त्या दिवशी माझ्या वडिलाला उचलून आणलं होतं तिथं आणून याने कामाला ठेवलं कामाला ठेवून पुन्हा आम्ही झेंडे जिथं ठेवलं मारहाण केली आम्ही झेंड्यानं आम्ही झेंड्याच्या दोन परवानी केले मारहाण करून पुन्हा पैशाचा बोजा आम्हाला काय बी सांगा चार पाच लाख रुपये देता तुमचा बापन्या किडनॅप करून टाकलेला आहे रोज मारहाण रोज मारहाण करावं लागली होती आणि आम्हाला बी शिवागाई केल्या त्या माझ्या मंडळी सगळं शिवगाई केल्या त्या घरच्या सगळं नाही तसली गाणगाण बोलली ती त्यांची पोरही बोलली आम्ही आम्ही झेंडेची आणि आम्ही झेंडे बी गाण बोललेला आहे समजीच गाणगाण बोलली ती त्याच्यामुळं आम्ही एकदाच भेटला होता तर आमच्या वडिलाला चोरून भेटला का म्हणून आम्हाला शिवागाई केलेली आहे आमच्या घरच्याली शिवागाई केलेली आहे आणि आमच्या वडिलाला रोज मारहाण करून रोज सकाळ संध्याकाळ मारहाण करायची आणि काम करायला लावायची आणि त्यांचं घेतलेलं होतं साठ हजार रुपये आज माझ्या वडिलाला आठ महिने झालं तिथं त्यांच्या इथं कामाला ठेवलेलं आहे आणि त्यांनी आणलेलं आहे उचलून गावातून बी आणि तिथं त्यांनी मारहाण करून रोज काम करून पैसे डबल डबल घेऊ घेऊन आम्हाले जास्त पैसे चार पाच लाख रुपये द्या आणि वडील तुमचा घेऊन जावा नाहीतर आम्ही शेत लिहून आहोत वल्लाचा अंगठा घेतो असं म्हणून काय बी सांगू सांगू वल्लाला दमकावून वल्लाला बी घालू घालू हे करायची आणि मग आता वल्लाला आज चार दिवस झालं मारलेला आहे चार दिवस जा मारून आज मग माझी इथं आणून टाकले आणि आम्हाला बारा वाजता सकाळी फोन करते तुझ्या वडील लय सिरियस आहे आणि वडील तर माझा मेलेला आहे इथं का, काय शरीरावर काय मारहा काय मारहाणाची रोज मारायचे काम करून घ्यायची रोज मारायचे काम करून घ्यायची शरीरावर काय शरीरावर समद्या जखमा येत्या की जखमाले मारला हालेनं मारलेलं नाही हालेन कसलंच मारलेलं नाही हालेनं मारलेलं तर आम्हीच प्रत्येक समद्या मैत्रीचा वास उठलेला आहे तिथं आणि समजा काळ निळ झालेला मारलेला समजा मुका अवघड जागा समजा आहे कानाला मारलेला आहे कानाला वारनेस लावले त्यांनी पुन्हा मुदाम येंगूळ लावलेला आहे हाल्याची जखम नाही ती हाल्याची जखम समजा अंगावर वार झाला असतं समजा हुब अंगावर कुठंच वार नाही फक्त गालाला वार आहे आणि डोसक्यात समजा आणलेला आणि पाठीला एक दगड हाणलेला आहे आणि समजा काळा निळ झालेला काठीनं मारलेला आहे ती मागणी काय तुमची प्रश्न मागणी मला फक्त न्याय पाहिजे मला न्याय द्या तटक अटक करा त्यांना न्याय द्या मला फक्त न्याय द्या दिली होती पोलीस प्रशासनाने काय म्हणले आणि पीएम झाले का पीएम झालेलं नाही आणि पीएम करायचं आहे आता पीएम करू द्या म्हणते ते पीएम झाले की समजा व्यवस्थित करू आपण समजा ती माणसं आणली उचलून म्हणते समजा झालंय म्हणते आता पीएम करणार आहे ती आता मी म्हणलं पीएम करायचं नाही सकाळी पीएम करा पोस्टमॉर्टम ती सकाळ करा म्हणून सांगितलं त्यांना माझ्या वडिलाला न्याय पाहिजे बिंबळी पोलीस स्टेशनला मी दोनदा येतो अर्ज माझा घेतलेला नाही तिथून आम्हाला हाणून लावलं तिथून ती पोलीस स्टेशनवाला माणूस खात फे त्यांची थुरली सुरू आम्हाला एका दोन दोन चार महिन्याखाली खाली फोन कर होती सारखं तरी आम्ही त्यांच्या मागणीला पण म्हणलं होतं साठ हजार रुपये होतं मग ती कामनाची साठ हजार आम्ही देतो म्हणून कबूल पण जातो घेऊन पण आणतो पण ती साठ हजाराचं तीन लाखाची मागणी केली आमच्या मग आम्ही म्हणलं आमचं तेवढी ऐकत नाही तुमचं जेवढी खरे रक्कम आहे तेवढी आम्ही द्यायला तुमची तयार आहोत तरी पण त्यांनी मान्य केलं नाही दारू नाही पेल संध्याकाळी की ती बाई घाण घाण बोलायची प्यावी प्यावीच लागते म्हणायची दारू पाजवायची मारहाण करायची शेळा रकाय लावायची असं पाय सुरूच होतं तरी बी आम्ही म्हणलं होतं हे आमचं मालक म्हणलं माझ्या वडिलाला काय काम होत नाही तुमची रक्कम मी देतो पण माझ्या वडिलाला ला काम लावू नका आणि हाय तसा माझा माणूस द्या तर नाही नाही तेवढ्याच रकमेची त्यांनी ते मान्यता केली आमच्या पुढे मग आम्ही म्हणलं तेवढी नाही कुठं पण चला तुमचं हाई आम्ही द्यायला कबुला पण त्यांनी तेवढ्याची मान्यता घेतलीच नाही आणि आज शहाल्यानं मारले म्हणल्यावर ॲडमिट केल्यावर आम्हाला फोन करत की बाबा तुझ्या बापाला मारले तू येथं दवाखान्यात ऍडमिट केले शिवीला नेरायचं आणायचं इथं आम्ही आला असतो कोण पण आला ना, ना आमच्या घरचं तर त्यांनी काही तसे हे केलेलं नाही ज्या वेळेस मृत्यू आहे त्यावेळेस इथं डायरेक्ट पीएम मध्ये आणून टाकल्यावर सरपंचाला फोन केला की तुमच्या गावचा माणूस मिळाला आणि त्यांच्या घरच्यांना फोन करा आणि तिथून आम्हाला सरपंचाने फोन करून आज बुलवून घेतले मग त्यांना ती आहे येते म्हणून तसं दा ही दाबादाबी करायची नाही कुठं बी आज झालं तर दाबादाबी करायची नाही गरीबाला न्याय तुम्ही दिला पाहिजेल अशी माझी मागणी आणि मागणी झाल्याशिवाय मी उचलणार पण नाही प्रेम ते काय होऊ मग इथं वास सुटला होता ज्या वेळेस मी पहिल्या झूप बघाय गेले आजच्या आज मेलेल्या प्रेताचा वास येत नाही मी असं तीन प्रेत बघितले ते माझ्या घरात आज सासऱ्याची आज सासूची सगळ्याची पण मेल्या मेल्या कुठलाही ब्रेताच वास येत नाही आज मी ज्या वेळेस माझ्या सासऱ्याला पहिल्यांदा बघायला गेले त्या रूम मध्ये जाऊ वाटत नव्हतं शिबिरच्या इतका वास घाण यायला होता मग आज मेलेल्या पेशंटचा एवढा वास येते का की सगळ्यांनी ही करायचं कुठं बी आणि न्याय द्यायचा एवढीच आमची मागणी आहे आणि दाबा दाबी करायची नाही असं कुणी बी मोठे असू बारीक असू बारक्याला न्याय मिळाला पाहिजे मोठी असली म्हणून दाबा दाबी करून ही कुठल्या कुठं दाबायचं नाही केस Mă la mamă la și va leșii, la la nau un hiiam, la neamci.